सर्वांगीण विकास हाच भाजपा सरकारचा मूलमंत्र, आमदार देवराव भोंगळे. राजुरा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास, पायाभूत सुविधा आणि जनकल्याण हे आमचे मुख्य ध्येय आहे. गावोगावी रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत सोयीसुविधा पोहोचवणे ही आमची प्राथमिकता आहे. शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवून विकास कामे अधिक जलद गतीने पूर्ण करण्यात येत आहे. त्यामुळे सर्वांगीण विकास हाच भाजपा सरकारचा मूलमंत्र असल्याचे प्रतिपादन आमदार देवराव भोंगळे यांनी केले. कोरपणा तालुक्यातील आसन बुद्रुक येथील काँग्रेस व शेतकरी संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमदार देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राजुरा येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात 5 डिसेंबर रोजी भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी ते बोलत होते. नागरिकांच्या अडचणी प्रत्यक्ष जाणून त्या सोडवण्यासाठी ठोस निर्णय घेतले जात आहे. शासनाच्या सर्व योजना तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपा सरकार सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी आमदार भोंगळे यांनी दिली.